नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र, आपलं केबल नेटवर्कवरील आमचं हे न्यूज चॅनल ACT 20 news. आता पाहूयात शहरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. भारत ही बुद्धभूमी आहे, बुद्धांचा देश आहे असं प्रधानमंत्र्यापासून सगळेच मोठे लोक जेव्हा परदेशात जातात तिथे जाऊन सांगतात. पण देशातल्या अनेक बौद्ध लेण्यांवर अतिक्रमण करून बुद्ध मूर्त्यांचं विद्रुपीकरण होत आहे याकडे कुणाचंच लक्ष जात नाही. पण आता मात्र शहरातील बुद्धलेणीवर असलेल्या विशेषतः बौद्धांच्या महाविहाराला अतिक्रमण ठरवून ते पाडून टाकण्याचं कारस्थान रचले जात असल्याचं दिसत आहे. गेल्या 50-60 वर्षापासून भिक्खू संघ या लेण्यांचं संरक्षण आणि संवर्धन करीत आहे. परंतु काल सायंकाळी अचानक बेगमपुरा पोलीस ठाण्याचे निरीक्षक मंगेश जगताप यांच्या सहीनिशी एक पत्र, हे अतिक्रमण लवकरात लवकर काढून घ्यावे या प्रकारची नोटीस ज्याच्यामध्ये उल्लेख होता ते आलं. महत्त्वाचं म्हणजे नोटीस तिथे उपस्थित असलेल्या कुणालाही न देता ती एका ठिकाणी चिटकवण्यात आली. ही कारवाई जाणीवपूर्वक जातीवादी भूमिकेतून केली जात असल्याचं यावेळी भंतेजींनी सांगितलं. याबाबत लवकरात लवकर रस्त्यावरची लढाई लढणार असल्याचा इशारा भिक्खू संघ आणि आंबेडकरी जनतेने दिला आहे.
काल बेगमपुरा पोलीस स्टेशनचे PI यांनी येऊन भिक्खू संघाला दमदाटी करून ही जी नोटीस आपल्या सर्वांना दिलेली आहे, तर हे खूपच अति होत आहे. कारण ही बुद्धलेणी जी आहे, हा परिसर राजा सम्राट अशोकापासून हा बुद्ध परिसर आहे, बुद्धलेणीचा परिसर आहे आणि इथं बुद्ध विहार निर्माण होणं हे काही अतिक्रमण नाही. परंतु आमचं अतिक्रमण करण्यासाठी कुठलाही विरोध नाही, भिक्खू संघाचा कुठलाही विरोध नाही. आणि फक्त विरोध हाच आहे की फक्त बौद्धांचंच अतिक्रमण आहे का, बौद्धच लोकांचं बुद्धविहाराचं अतिक्रमण आहे का? भारतामध्ये आणि औरंगाबाद शहरामध्ये असंख्य अशा प्रकारचे अतिक्रमणाचे ठिकाण आहे. जर रस्त्यावरती मंदिर असतील, मस्जिद असतील, बुद्धविहार असतील, बौद्ध किंवा गुरुद्वारे असतील, अशा प्रकारचं खूप अशा प्रकारचे अतिक्रमण आहेत. परंतु हे सरकार किंवा जे काही मनुवादी विकृतीचे लोक आहेत, ह्या लोकांनी फक्त जातीवाचक आणि विशेषत्वानं ही आज आपला विजयदशमीचा महोत्सव चालू असताना अचानकपणे या बौद्ध समाजाला टार्गेट करण्यासाठी हा कट रचला असेल असं मला वाटतं की मुद्दामून फक्त बौद्ध लोकांना डिवचण्यासाठी हा प्रकार केला असावा अशा प्रकारचं मला वाटतं.
हा प्रश्न घेऊन आपण समाजासमोर जाणार आहात?
हो, आमचा सर्व बुद्धविहार जे आहे सर्व समाजाचा आहे. आमचा केवळ फक्त केवळ भिक्खू संघाचा नाही, सर्व समाजाचा बुद्धविहार असल्यामुळं ही समाजाची एक ऊर्जास्थान आहे. औरंगाबाद शहरात एक ऊर्जास्थान आहे, त्यामुळं सर्व समाजाला सांगणं हे कर्तव्य आहे. सर्व समाज इथे येणार आहे, कारण सर्वांच्या श्रद्धा समर्पित या ठिकाणी झालेल्या आहेत.
जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्धांच्या विहाराला नोटीस लागते, अतिक्रमणित होणं, हा सर्व जगाला संदेश देणाऱ्या आणि गौतम बुद्धांना मानणाऱ्या सर्वांचा अपमान नाही का? काय वाटतं याकडे आपण कसं बघता?
100% जो तथागत भगवान बुद्धाचा धम्म आहे तो सर्व जगाला शांती देणारा धम्म आहे. कुठल्याही प्रकारचे कुणालाही अन्याय कधी अत्याचार करणारा धम्म नाही आणि त्या धम्माच्या अनुयायांना की डिवचण्यासाठी किंवा त्यांच्या भावना भडकवण्यासाठी हा प्रकार चालू आहे असं मला वाटतंय.
एकीकडे आणि बुद्ध असला, युद्ध नको बुद्ध असो अशा मोठमोठ्या घोषणा करायच्या आणि दुसरीकडे त्याच गौतम बुद्धांचे विहार पाडायचे, काय वाटतं?
हां, निश्चितच अशाच प्रकार आहे, कारण समाजाला तथागत भगवान बुद्धांनी सर्व जगाला शांती संदेश दिलेला आहे. सर्व जगात सर्व समुदाय एका शांतीने नांदावेत असा त्यांचा प्रयत्न आहे, परंतु त्याच बुद्धांच्या अनुयायांना किंवा बुद्धविहाराला जो संदेश देणारा बुद्धविहार आहे तोच त्या विहारांना पाहून जमनदोस्त करायचं म्हणजे इथं अनागोंदी माजवायचं, इथं अनाचार माजवायचा, जातीवाचक प्रश्न निर्माण करायचे, हा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे.
याबाबत न्यायालयीन लढाई लढावी लागणार आहे. आपण न्यायालयीन लढाई लढण्यासाठी सज्ज आहात का?
100% सनदशीर मार्गाने कुठल्याही मार्गाने आपला हा जो संदेश आहे जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी भिक्खू संघ आणि सर्व समाज बांधवाचा निश्चितपणे समर्थ आहेत, न्यायालयीन लढाई सुद्धा लढण्यासाठी तयार आहेत.
छत्रपती संभाजीनगरच नाही, महाराष्ट्र नाही, भारतच नाही, संपूर्ण देशामध्ये बौद्ध भिक्खू मोठ्या प्रमाणावर आहे, महासंघ आहे, तो तथागत गौतम बुद्धांना मानणाऱ्यांची संख्या मोठी आहे. पण फक्त हे भारतातच, खास करून महाराष्ट्रात आणि संभाजीनगरला होतंय, आश्चर्यकारक आहे असं वाटत नाही का?
100% आश्चर्यकारक आहे का ज्या ठिकाणी बाबासाहेबांचं खूप मोठं कार्य आहे, जसं मिलिंदसारखं कार्य बाबासाहेबांनी त्या ठिकाणी उभं केलं, तो औरंगाबाद शहर, संभाजीनगर शहर हे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या विद्यार्थी कल्याण विभागाच्या वतीनं बुद्धलेणी परिसरात स्वच्छ भारत अभियानांतर्गत लेणी स्वच्छ करण्याची मोहीम हाती घेण्यात आली होती. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे, महानगरपालिकेचे उपायुक्त रवींद्र जोगदंड तसेच मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
चला इकडे बघा. अरे बस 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 बसा आता इकडे.
स्वच्छता ही.
आणि हा कचरा आपण स्वच्छ केलेला आहे, परंतु एक या निमित्तानं आपण एक निर्धार केला पाहिजे की हा कचराच या ठिकाणी झाला नाही पाहिजे. लोकांना आपण त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे, येणाऱ्या पर्यटकांना आपण सांगितलं पाहिजे की कचरा करू नका आणि जर कचरा झालाच नाही तर आपल्याला उचलायची त्या ठिकाणी आवश्यकता पडणार.
सर्वोच्च न्यायालयाच्या 7 सदस्य असलेल्या खंडपीठाने 1 ऑगस्ट रोजी दिलेल्या अनुसूचित जाती जमाती वर्गीकरणासंदर्भात ऐतिहासिक निकालाची महाराष्ट्र सरकारने तात्काळ अंमलबजावणी करावी या मागणीसाठी अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण अंमलबजावणी कृती समितीच्या वतीनं आज क्रांती चौकात जोरदार धरणे आंदोलन करण्यात आलं. विशेष म्हणजे भर पावसातही आंदोलकांनी धरणे देत आंदोलनावर ठाम आहोत.
क्रांतिगुरु लहुजी साळवेंचा जय लहुजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आरक्षण उपवर्गीकरण, आरक्षण उपवर्गीकरण
होतच नाही, होतच नाही,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतिगुरु लहुजी साळवेंचा जय लहुजी, जय लहुजी. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
साहेब, क्रांती चौकात आपण धरणे आंदोलन देणार, काय विषय आहे?
अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरण करावं असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने 1 ऑगस्ट 2024 रोजी दिलेला आहे. देशभरातील विविध राज्य सरकारांच्या वतीनं अनुसूचित जाती आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. काही राज्यात त्याची अंमलबजावणी सुरू आहे. मात्र महाराष्ट्र राज्यामध्ये या वर्गीकरणाच्या मागणीकडे सतत दुर्लक्ष केलं जात आहे. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी आज हे आंदोलन करण्यात येत आहे.
केंद्राने जो सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला तो केंद्राला दिलेला आहे, आपण राज्याकडे मागणी करताय, कसं बघताय?
सर्वोच्च न्यायालयाने आपल्या आदेशातच म्हटलं आहे की आरक्षण वर्गीकरण करण्याचा पूर्ण अधिकार हा त्या त्या राज्य सरकारांना आहे. यासाठी आम्ही राज्य सरकारकडे ही मागणी करत आहोत.
रोहिणी आयोगाकडे आपण मागणी केली आहे.
रोहिणी आयोगाने आपला अहवाल केंद्र सरकारकडे सादर केलेला आहे यापूर्वी.
1950 नुसार शेड्यूल कास्ट जे आहेत SC आणि ST, जोपर्यंत संपूर्ण जाती लेवल होत नाही तोपर्यंत याचं वर्गीकरण करता येत नाही, हा याच्यात लिहिलेला आहे, त्याच्या संविधानामध्ये अशी तरतूद आहे.
हो,
तुम्ही कशी मागणी?
सर्वोच्च न्यायालयाच्या 7 सदस्यीय घटनापीठाने हा निर्णय दिलेला आहे आणि घटनापीठाचा निर्णय हा सर्वोच्च.
त्याला काही समाज, तुमच्यातलेच काही जे SC समाजवाले आहेत त्याला विरोध करतायत, याकडे आपण कसं बघता?
याला फक्त एवढं आम्ही म्हणू शकतो की आरक्षण वंचित ज्या जात समूह आहे त्यांना सामाजिक न्याय मिळावा. आता या सामाजिक न्यायात कोणी आडकाठी करत असेल तर त्याबद्दल आम्ही काही बोलू शकत नाही. आम्ही आमची मागणी संविधानिक आहे आणि घटनापीठाने दिलेला हा निर्णय आहे, या मागणीकडे आम्ही लक्ष वेधत आहोत.
यामुळे समाजातच आपसातच गट पडले असल्यामुळं हा निर्णय लागू होण्यास उशीर होऊ शकतो असं वाटत नाही का?
नाही, सर्वोच्च न्यायालयाचा जो हा निर्णय आहे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो सामाजिक न्याय तत्वाचा जे सिद्धांत मांडला याला धरून आहे. यामुळं कुठल्याही प्रकारचा काही समाजात तेढ निर्माण होणार नाही. ज्याच्या लोकसंख्या जेवढी आहे त्यानुसार या आरक्षणाचा लाभ मिळेल.
याबाबत येत्या 30 तारखेला प्रकाश आंबेडकर आपली भूमिका मांडतायत, स्पष्ट करतायत, ते वक्ते आहेत.
हो.
काय वाटतं, प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेशी तुम्ही सहमत आहात का?
साहेबांच्या भूमिकेशी आम्ही सहमत कधीच नाही. मात्र साहेबांनी यापूर्वी 2019च्या विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन महाआघाडीच्या जाहीरनाम्यामध्येच अनुसूचित जाती आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याचे जाहीर आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे सध्याची त्यांची भूमिका ही राजकीय याच्यातून असेल, त्याबद्दल आम्हाला काही बोलायचं नाही.
राज्य सरकारला काय अल्टिमेट देणार?
राज्य सरकारला एवढंच सांगायचं आहे की 20 सप्टेंबर रोजी राज्य सरकारातील मंत्री शंभूराज देसाई साहेबांनी प्रसार माध्यमासमोर जाहीर केलं होतं की 23 तारखेला सोमवारच्या मंत्रिमंडळ उपवर्गीकरण करण्याचा निर्णय घेतला जाईल, तसा न्यायिक आयोग स्थापन केला जाईल असं आश्वासन दिलं होतं. मात्र राज्य सरकारचे मंत्री जाहीर प्रसार माध्यमासमोर बोलून सुद्धा जर या मागणीचा ठराव तसा मंत्रिमंडळाच्या बैठकीत येत नाही तर यामुळे सरकार समाजाची थट्टा करतंय का सरकारवर कुणाचा दबाव आहे हे सरकारनं आता आम्हाला जाहीर करावं. यासाठी आज आम्ही धरणे आंदोलन करून सरकारचं लक्ष वेधत आहोत.
आपण सरकारच्या बाबतीत आरोप केलाय की थट्टा करतंय का दबाव आहे? तुम्हाला काय वाटतं, दबाव आहे का सरकार समाजाच्या तोंडाला पानं पुसतंय?
सरकार थट्टा करत असेल तर विधानसभा निवडणुकीत आम्ही आमचं ताकद दाखवून देऊ आणि सरकार दबावात असेल तर आमचाही दबाव वाढवू, आमचे आंदोलन सुरू होतील.
सरकार समाजाला गोंजरण्यासाठी एक विधान परिषद समाजाला देतंय, याकडे आपण कसं बघताय?
समाजालाच आहे सरकार, ते सरकार शासना पक्षामध्ये काम करतात त्यांना मिळाले असेल, समाज म्हणून त्यांचा काही विषय नाही.
त्यांच्याकडे आता समाज, तुम्ही म्हणता समाज म्हणून त्यांचं योगदान नाही, मग तुम्ही त्यांच्या मार्फत या मागण्या सरकारपर्यंत नेणार का?
त्यांनी पुढाकार घेतला त्यांच्या मार्फत समाजाचं जे नेतृत्व आहे शिष्य म्हणून ते आहेत उभे.
ठीक आहे, जर समजा तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढचं पाऊल काय?
पुढचं पाऊल, जर सरकारने या पुढील 2 दिवसात अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण निर्णयाची अंमलबजावणी न केल्यास सरकार विरोधात आंदोलनाची भूमिका सुरू होईल.
धन्यवाद. आपलं नाव?
संतोष शंकरराव पवार.
मोठमोठे समृद्धी महामार्ग, एक्सप्रेस हायवे बनवण्याबरोबरच गाव खेड्यातील पानंद रस्ते, शेतीकडे जाणाऱ्या वहिवाटी रस्ते ही चांगले प्रकारे बांधण्यात यावे या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार आंदोलन करण्यात आलं. गाव तेथे समृद्धी या संघटनेच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी अधिकाऱ्यांना पेरूही देण्यात आले. त्याचबरोबर चांगले रस्ते बांधा अशी मागणी करण्यात आली.
भारत माता की जय. शेतकरी एकजुटीचा विजय असो. शेतकरी एकजुटीचा विजय असो. अरे कोण म्हणतं देत नाही,
शेतीला रस्ता, शेतीला रस्ता, शेतीला रस्ता, शेतीला रस्ता, शेतीला रस्ता, शेतीला रस्ता. अरे कोण म्हणतात देत नाही, कोण म्हणतात देत नाही, कोण म्हणतात देत नाही. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. गाव तेथे समृद्धी झालीच पाहिजे, गाव तेथे समृद्धी झालीच पाहिजे, गाव तेथे समृद्धी झालीच पाहिजे. शेतीला रस्ता, शेतीला रस्ता.
महाराष्ट्र राज्य शिवपानंद क्षेत्र शांत बसा. महाराष्ट्र राज्य शिवपानंद क्षेत्ररस्ता चळवळीच्या वतीने छत्रपती संभाजीनगर या जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी शिवपानंद जिल्ह्यातील जे काही शेतरस्ते आहेत ते खुले करून द्यावेत. वहिवाटीचे रस्ते असतील त्यांच्या हद्दी त्यांच्या नकाशावर नोंदी करून घ्यावेत. नंबरी हटवणाऱ्यांना या ठिकाणी दंड जाहीर करावा. ज्या ठिकाणी नंबरी नाही त्या ठिकाणी नंबरी लावावेत आणि या ठिकाणी ज्या रस्ता केसेस चालू आहेत त्या तातडीने सोडावेत. आज शेतकरी या ठिकाणी शेतरस्त्यापासून हेलपाटे मारतोय प्रशासकीय न्यायालयीन दरबारामध्ये, याला न्याय मिळावा या संदर्भात या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलं आहे. राज्य सरकारपासून मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, महसूल मंत्री असतील, या सर्वांना या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे. आमची मुलं आज शिक्षणापासून वंचित राहिले लागलेली आहेत. आमचं शारीरिक मानसिक आरोग्य या ठिकाणी बिघडायला लागलेलं आहे. सरकारने या ठिकाणी आम्हाला न्याय द्यावा, आमच्या शेतीला दर्जेदार रस्ता मिळवून द्यावा या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे.
धनगर आणि धनगड या एकच जाती असून चुकून धनगड उच्चारण होत असल्यानं त्यामुळे संभ्रम निर्माण होत आहे. त्यामुळे धनगड हे प्रमाणपत्र रद्द करून जात पडताळणी करताना धनगरच ग्राह्य धरण्यात यावं अशी मागणी करीत धनगर समाज बांधवांनी आंदोलन सुरू केलं आहे. पण अद्याप या आंदोलनाकडे प्रशासनाचं लक्ष नसल्याचं कार्यकर्त्यांनी रोष व्यक्त केला आहे. शनिवारपर्यंत जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मोठं आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
विजय असो.
काय मागणी आहे तुमच्या?
आमच्या एकच मागणी आहे की जे धनगड नावाचे जे कास्ट व्हॅलिडिटी आहे, जे सर्टिफिकेट आहे, ते लवकरात लवकर रद्द करण्यात यावे. की परवा दिवशीपासून आमच्या उपोषण करता इथं बसलेले आहेत. आमची परवा दिवशी मॅडमसोबत 1 तास मिटिंग झालेली आहे आणि आमच्या सर्वांची एकच मागणी आहे. मॅडमना त्या दिवशी सांगितलं होतं की काल 5 वाजेपर्यंत तुम्हाला निकाल भेटेल, तुम्हाला न्याय भेटेल म्हणून. पण मॅडमने त्याच्यावर काहीच बोलत नाही आहे आणि आतापर्यंत आता बघा तुम्ही आता किती वाजलेत, अजून मॅडम ऑफिसला नाही आहे. ते ह्या मॅडम म्हणजे आम्हाला बिलकुल म्हणजे सिरियस न घेता काहीच घेत नाही आहे. पण त्यांना माहीत नाही आहे की त्या 2 कोटी धनगर समाजाला म्हणजे डावलण्याचा प्रयत्न करत आहे. यानंतर जर मॅडमना आज 5 वाजेपर्यंत याच्यावर काही जर निर्णय घेतला नाही, कारण त्यांनी शनिवारचा दिवस सांगितला, शनिवार रविवार तर सुट्टी असती, मग शनिवारचा दिवस त्यांनी शनिवार 5 वाजता हे दिवस का दिला? आम्हाला पाहिजेच तर आजच 5 वाजेपर्यंत पाहिजे, कारण नाही तर माझा पूर्ण 2 कोटीचा समाजाला उत्तर फक्त मॅडमला द्यावं लागेल, सगळा समाज रस्त्यावर उतरणार आहे. शारदाताई पांढरे, मी एक समाजसेविका आहे.
दादा, आज आपण उपोषणाला बसलेला आहात, काय मागण्या आहेत आपल्या?
आमची एक सिंपल साधी मागणी आहे, जी सरकारनेही नोटीस काढून या समितीला सांगितलेलं आहे की या महाराष्ट्रात जिथं जिथं धनगडचे अवैध स्वरूपात काढलेले जात वैधता प्रमाणपत्र आहे ते तात्काळ रद्द करा. या ऑफिसमधून धनगरांनाच धनगडचे कास्ट व्हॅलिडिटी 6 सर्टिफिकेट इश्यू झालेले आहेत आणि हे अवैध करण्यासाठी, हे रद्द करण्यासाठी आम्ही 9 महिने झालं प्रयत्न करतोय. सरकारनं एक आठवड्यापूर्वी सांगितलं होतं तात्काळ रद्द करा, आजपर्यंत या ऑफिसनं ते जात वैधता प्रमाणपत्र रद्द केलेलं नाही. आमची परवा मीटिंग झाली मॅम बरोबर, मॅमने सांगितलं की गुरुवारी 5 वाजेपर्यंत मी रद्द करते. आज शुक्रवार आहे, काल मॅडम 5 वाजता आल्या, आज आता मला वाटते 3:30 2:30 वाजलेत, मॅडम अजून ऑफिसला नाहीत. जर असंच जर हलगर्जीपणा करत राहिल्या तर 2 कोटीचा समाज आहे ज्याच्या आरक्षणाचा हा मोठा अडथळा आहे, हे धनगडचे कास्ट व्हॅलिडिटी हे रद्द नाही केले तर 2 कोटीचा समाज त्यांच्या न्याय हक्कापासून वंचित राहतोय. 10 वर्ष आमची कोर्टात केस चालली होती, याच धनगडच्या कास्ट व्हॅलिडिटीमुळं आम्ही ती हरलो, म्हणून आम्ही इथं आज आमरण उपोषणाला बसलोय. आज आमचा दुसरा दिवस आहे. याच्या अगोदर आम्ही 16 दिवस आमरण उपोषण पंढरपूर येथे केले आणि आता 2 दिवस झाला आम्ही इथं बसलोय. परंतु मॅमला याचं काहीच गांभीर्य नाही आहे की लोक इथं उपोषणाला बसल्यात किंवा 2 कोटी समाजाचा हा एवढा ज्वलंत प्रश्न आहे तो आपण मार्गी लावावा. मॅम आपल्या त्यांच्याच याच्यामध्ये येतं कुठलीही कारवाई करायला तयार नाहीत. आता म्हणतायत की मी शनिवारी तुमचं हे कास्ट व्हॅलिडिटी रद्द करून देते. आता उद्या शासकीय सुट्टी, माहीत नाही ते कशा करणार आहेत, परंतु जोपर्यंत हे रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही तर इथनं उठणार नाही. आणि शनिवारी जर हे रद्द झालं नाही तर या 2 कोटी धनगर समाजाच्या रोषाला त्यांना सामोरं जावं लागेल, हा त्यांना मी आज इशारा इथं बसून देतो. धन्यवाद.
फोनवर बोलणं झालं का आता?
आमची फोनवर बोलणं नाही, आमचं त्यांच्यावर डायरेक्ट एक एक तास मीटिंग झाली आहे.
वरिष्ठ लेवल पातळीवर चर्चा?
वरिष्ठच आहेत, ह्यांच्यावर कोणच नाहीये. आणि मंत्रालयातनं तर ह्यांना नोटीस आहे, पण त्या नोटीसला हे जुमनत नाहीत.
मंत्रालय?
हम करे सो कायदा आहे त्यांचा विषय.
लोकशाही मार्गाने अजून तीव्र आंदोलन होण्याची शक्यता आहे?
नाही, होईल ना. आता त्यांना आम्हाला काल 5 वाजेपर्यंत दिलता, आता ही लोकशाही मार्गाने चालले, पण जर टाइम लिमिट संपलं मग त्याच्यानंतर हा 2 कोटीचा धनगर समाज किती चवताळतोय ते त्यांना समजेल. पण आता आम्ही लोकशाही मार्गाने शांततेत आंदोलन करतोय, त्यांना त्या दिशेला आम्हाला जाऊ न देणं, तात्काळ हे रद्द करणं, आम्हाला आम्हाला आमच्या मार्गाने जाऊन देणं, त्यांचं त्यांचं काम करणं.
चालेल, तुमचं नाव?
मी आर्किटेक्ट गणेश विमलदादा केसकर, राहणार लोणंद, सातारा, धनगर आरक्षण उपोषण करता. हे माझे सहकारी मित्र आहेत, हेही उपोषणाला बसलेत. योगेशजी दरम हे देहू गावचे आहेत आणि हेही माझ्याबरोबर उपोषणाला इथं बसलेले आहेत.
संपूर्ण महाराष्ट्रातील लोककलावंतांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असून यात कलावंतांचा सत्कारही करण्यात येणार असल्याचं संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष आबासाहेब जेजूरकर यांनी सांगितलं. या मेळाव्यास जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे CEO विकास मीना यांच्यासह सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट, नामदार अतुल सावे आदींची उपस्थिती राहणार आहे. यावेळी सर्व कलाकारांनी लोककलावंत सांस्कृतिक मंच मुंबई शाखा संभाजीनगरच्या वतीनं कलाकारांचा सत्कार करण्यात येणार असून स्मृतिचिन्ह व श्रीफळ देण्यात येणार आहे. हा मेळावा सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत तापडिया नाट्य मंदिरात होणार आहे.
आज लोककलावंत सांस्कृतिक मंच मुंबई शाखा छत्रपती संभाजीनगर आमची जिल्हा नियोजन बैठक होती आणि या बैठकीमध्ये आमचं असं ठरलं की 6 ऑक्टोबरला तापडिया नाट्यगृहामध्ये लोककलावंतांचा लोककला महोत्सव आणि गुणगौरव सोहळा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
गुणगौरव सोहळा आणि लोककलावंतांचे मेळावे, तुमच्याकडे संघटना खूप आहेत, प्रत्येक संघटना वेगवेगळं दुकान थाटतीये, याच्यामुळे तुम्हाला असं वाटत नाही का लोककलावंतांमध्ये फूट पडली आणि त्याच्यामुळे लोककलावंतांच्या ज्या जुनून मागण्या आहेत, महत्त्वाच्या मागण्या आहेत, त्या मागे पडताय, काय वाटतं?
आमच्याकडं असं मागण्या मागं पडण्याचा काही विषय येत नाही, कारण आमची जी संघटना आहे, माननीय संस्थापक अध्यक्ष अण्णा शिंदे हे गेले 20 वर्षे काम करत आहे. या संघटनेत मी त्यांच्यासोबत काम करतो, त्याच्यामुळे असं.
यामुळं असं माननीय विष्णू अण्णा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करताना आम्हाला असं वाटलं नाही का आमच्यात काही फूट आहे, काही प्रश्न प्रलंबित आहे. कारण विष्णू अण्णा शिंदे यांनी वेळोवेळी आमच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी मंत्रालयात वेळोवेळी पाठपुरावा करून.
कलावंतांच्या मानधनांचा प्रश्न काही वर्षापासून भिस्त गोंगडं आहे, याकडे तुम्ही कसं बघता?
काय झालं, मधल्या काळात शासकीय अशासकीय जी कमिटी असती त्या कमिटीची शासनाकडून निवड केली गेली नाही, मधले 2-3 वर्ष ती निवड झाली नाही. पण त्याचे आता जिल्हा अध्यक्षांच्या उपस्थितीत म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयाचे आपले जिल्हा कलेक्टर यांच्याकडे आता ते पॉवर चालले, त्याच्यामुळे असं काही आता फसगत होणार नाही लोकांची.
आपल्या मेळाव्याचं स्वरूप काय असणार आहे, किती कलावंत उपस्थित राहणार आहे, प्रमुख पाहुणे कोण कोण असणार?
या कलावंतासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून विष्णू अण्णा शिंदे उपस्थित राहणार आहे आणि आमचे जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब शिवसाहेब यांना आम्ही निमंत्रण दिलं आहे, ते पण आचारसंहिता न लागल्यास आम्ही उपस्थित राहू असं त्यांनी सांगितलं.
उद्घाटक म्हणून संजय शिरसाट.
आमच्या कार्यक्रमाला कलेक्टर साहेब उपस्थित राहणार आहे, शिवसाहेब राहणार आहे, समाज कल्याण अधिकारी आणि राजकीयमधून आमचे संजयजी शिरसाट, मोरेश्वर सावे, प्रदीपजी जयस्वाल,
अतुल सावे.
माननीय सिडकोचे अध्यक्ष संजयजी शिरसाट साहेब, माननीय अतुलजी सावे साहेब महाराष्ट्राचे मंत्री आणि आमदार साहेब प्रदीपजी जयस्वाल.
सत्काराचं स्वरूप काय असणार?
सत्काराचं स्वरूप शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह.
ओके, आपलं नाव?
मी आबासाहेब गंगाधर जेजूरकर, लोककलावंत सांस्कृतिक मंचाचा जिल्हा उपाध्यक्ष.
याबरोबरच आजचे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत पाहत राहा आमचं ACT 20 news channel. नमस्कार.